श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या तीस डिसेंबरला म्हणजे शनिवारी आहे संकष्टी चतुर्थी. आता दोन हजार तेवीस हे वर्ष संपणार आहे आणि दोन हजार चोवीसला सुरुवात होणार आहे. तर आपल्याला दोन हजार तेवीसमध्ये ज्या काही आपल्याकडनं चुका झालेल्या आहेत त्याची क्षमा याचना गणपती बाप्पांकडे मानाय मागायची आहे. कारण बघा, गणपती बाप्पा जे आहेत तर ते प्रथम पूजनीय मानले जातात. बुद्धीचे देवता, विघ्नहर्ता अशा वेगवेगळ्या नावाने आपण गणपती बाप्पांना ओळखत असतो. त्यांची पूजा केल्याने, त्यांची आराधना केल्यामुळे आपल्या जीवनातील जे काही कष्ट आहेत, आपल्या जीवनातील जे काही त्रास आहेत तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. तर आपल्याला आपल्या मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. बघा, आपल्या मुलांसाठी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. गणपती बाप्पांकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही त्रास आहेत तर ते दूर होऊ दे. तर तुम्हाला गणपती बाप्पांच्या चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला काय काय करायचं आहे त्याबद्दलची प्रथम थोडीशी माहिती आपण घेऊया. तर शनिवारी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असते, त्या मूर्तीवरती आपल्याला ओम गम गणपती म्हणत म्हणत आपल्याला अकरा वेळेस पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला एखाद्या झाडाखाली जरी तुम्ही टाकून दिलं तरीही चालेल. त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला त्यांच्या जागेवरती ठेवायचं आहे. त्यानंतर त्यांना गंध, फुलं, अक्षता तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. सात, अकरा किंवा एकवीस दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत आणि गणपती बाप्पांची छान मस्त आरती तुम्हाला करायची आहे. तर या गोष्टी तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायच्याच आहेत. कारण बघा, ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांची सेवा करतो तर त्यावेळेस आपल्या जीवनातील जे काही त्रास आहे तर ते खूप लवकर दूर होण्यासाठी मदत होत असते. तर अशा पद्धतीने छोटीशी पूजा तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा, तुम्हाला गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. लाडूचा दाखवा, मोदकांचा दाखवा किंवा फक्त गोड खोबऱ्याचा जरी दाखवला तरीही चालेल. तर या गोष्टी तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की या गोष्टींचा खूप छान फायदा होईल. आता आपल्याला मुलांसाठी हा उपाय कशासाठी करायचा आहे तर मुलांच्या जीवनामध्ये जे काही दुःख आहे, मुलांच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत, त्यांच्या जीवनातील जे काही त्रास आहेत तर ते दूर व्हावेत आणि त्याचबरोबर त्यांच्यावरती गणपती बाप्पांची विशेष कृपा व्हावी. त्यांच्या जीवनावरती असणारे जो काही कुठेतरी ते अभ्यास करतात पण तो अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नाही, तर त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यांना नोकरीत यशाच्या प्राप्तीसाठी हा उपाय करायचा आहे, व्यापारात यशाच्या प्राप्तीसाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
तर उपाय काय करायचा आहे ते बघूया. या उपायासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये लांब वात टाकायची आहे. लांब वात टाकल्यानंतर या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर मग पिवळी त्या जे कोणतं तुम्ही तेल दिव्यासाठी वापरता म्हणजे पूजेमध्ये जे कोणतं तेल तुम्ही वापरता ते त्यामध्ये टाकायचं आणि थोडीशी पिवळी मोहरी त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. जर मोहरीचं तेल नसेल तर पिवळी मोहरी टाका आणि जर मोहरीचं तेल असेल तर पिवळी मोहरी टाकायची गरज नाही. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला अजून दोन वस्तू टाकायच्या आहेत, तर ते म्हणजे आपल्याला एक कापूर त्यामध्ये टाकायचे आहेत आणि काळी मिरी जी असते बघा, तर ही काळी मिरी आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहेत. आणि एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. हा दिवा जो आहे तर त्या तांदळावरती ठेवायचा आहे आणि हा दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोर तिथे ठेवायचा आहे. जिथे कुठे व्यवस्थित जागा असेल तिथे ठेवायचा आहे. गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि गणपती बाप्पांना तुमच्या मुलांच्या जीवनातील जे काही त्रास आहे किंवा माझ्या मुलांच्या जीवनात कधीच विघ्न येऊन देऊ नको, माझ्या मुलांच्या जीवनात नेहमी सकारात्मक शक्ती राहू दे अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. कारण वर्षाची शेवटची संकष्टी चतुर्थी आहे, आपल्या मुलांसाठी आपल्याला हा उपाय करणं खूप गरजेचं आहे. तर हा उपाय तुम्ही अशा पद्धतीने करायचा आहे, नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा खूप खूप फायदा होईल. त्यानंतर हा दिवा कधी लावायचा तर तुम्ही सकाळीच जर तुम्हाला टाईम असेल तर सकाळी लावा आणि संध्याकाळी टाईम असेल तर संध्याकाळी लावा. असं टायमिंग वगैरे काही नाही, तुम्हाला वाटेल त्यावेळेस तुम्ही संकष्टी चतुर्थी दिवशी तुम्ही हा जो दिवा आहे तर तो लावू शकता. नंतर दिवा भिजल्यानंतर त्यातलं जे साहित्य आहे तर ते तुम्ही निर्माल्यात टाका. दिवा स्वच्छ करून तुम्हाला तो परत घरामध्ये यूज करायचा आहे. अशा पद्धतीने साधा आणि सोपा उपाय आहे, करून बघा, नक्की फायदा होईल. त्यानंतर मसूर डाळीचा उपाय. आता मसूर डाळीचा उपाय कशासाठी करायचा आहे तर पती पत्नीतील जे वादविवाद आहेत तर ते दूर करण्यासाठी. खूप भांडण होतात, छोट्या छोट्या कारणांवरनं खूप भांडण होत असतात. तर हे जे व भांडणे होत आहेत तर हे भांडणं दूर करण्यासाठी आपल्याला हा मसूर डाळीचा उपाय करायचा आहे. आता उपाय काय करायचा आहे बघा, तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे, प्लास्टिकचं सोडून कोणत्याही धातूचं तुम्ही ताट घेतलं तरीही चालेल. त्या ताटामध्ये तुम्हाला शेंदुराच्या साहाय्याने एक त्रिकोण तयार करायचा आहे. त्रिकोणचा आकार तुम्हाला सर्वांना माहीत आहे कशा असतो, तर तसा शेंदुराच्या साहाय्याने बरोबर त्या ताटाच्या मध्ये तुम्हाला एक त्रिकोण तयार करायचा आहे. शेंदूर नसेल तर कुंकवाच्या साहाय्याने तुम्ही करू शकता. कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिक्स करा आणि त्यामध्ये ते जे त्रिकोण आहे तर ते तुम्हाला काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या त्रिकोणमध्ये थोडीशी मसुराची डाळ टाकायची आहे. मसुराची डाळ तुम्हाला माहीत आहे लाल कलरची असते बघा, तर ती मसुराची डाळ ह्या त्रिकोणमध्ये तुम्हाला टाकायची आहे. त्रिकोणच्या बाहेर येऊन द्यायची नाही, व्यवस्थितपणे त्या त्रिकोणमध्ये तुम्हाला टाकायची आहे. हा उपाय कुठे करायचा तर देवघरासमोरच करायचा आहे. आणि तिथे बसून तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळेस जप करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तिथे बसूनच गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. गणपती अथर्व शीर्षम ही गणपती बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. तर ह्या दोन सेवा तुम्हाला तिथे बसून करायच्या आहेत. आणि तुमच्या नात्यामध्ये जे काही त्रास तुम्हाला वाटत आहेत की खूप भांडण होतात आहे, इतकं खूप कटकट होत आहे आणि एकमेकांमध्ये प्रेम राहिलेलं नाही आहे, तर अशा जर समस्या तुम्हाला वाटत असतील तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्की या उपायाचा खूप फायदा होईल. त्यानंतर हा उपाय कधी करायचा तर दिवसभरामध्ये सकाळी कधीही तुम्ही करू शकता, संध्याकाळी टाईम असेल तर संध्याकाळी करू शकता. आता ह्या ही जे ताट आपण ठेवलेलं आहे या ताट्यामधली जी डाळ आहे तर ती पूर्ण दिवसभर आणि रात्रभर म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूर्ण दिवसभर आणि रात्रभर तिथेच आपल्याला राहून द्यायची आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी तुम्हाला ही जी डाळ आहे तर ती तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायची आहे. तुमच्या आजूबाजूला जर कुठे पक्षी येत असतील तर तिथे, तुमच्या बाल्कनीमध्ये येत असतील तर तिथे, तुमच्या घराच्या समोर येत असतील तर तिथे, किंवा एखाद्या झाडाच्या खाली जरी तुम्ही ही जी डाळ आहे तर ती नेऊन टाकली तरीही चालेल. आणि गणपती बाप्पांना परत प्रार्थना करायची आहे की माझे जीवनातील किंवा माझ्या आणि माझ्या पतीच्या जीवनातील जे काही दुःख आहे, अडचणी आहे तर ते दूर करा. आमच्यामध्ये जे काही कुठेतरी प्रेम कमी झालेलं आहे ह्या नकारात्मक शक्तींमुळे तर ते प्रेम आमचं परत जागं होऊ द्या. अशा प्रकारची भावना किंवा अशा प्रकारचे तुमचे विचार ठेवून गणपती बाप्पांना तुम्हाला हाक मारायची आहे. एक प्रकारे तुम्हाला गणपती बाप्पांना साकडंच घालायचं आहे असं म्हटलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो तो करायचा आहे. नक्की तुम्ही हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा खरंच खूप फायदा होईल. आणि हे दोन्ही उपाय खूप प्रभावी आहे, करून तर बघा. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.